नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, सद्गुरू समर्थ रामदास स्वामींच्या अवतार समाप्तीची तिथी माघ वद्य नवमी आपण दासनवमी उत्सव स्वरूपामध्ये साजरी करतो. समर्थांनी वाङ्मय रचना खूप केलेली आहे, तर त्यांच्या आरत्या आहेत त्या आपण दैनंदिन जीवनात रोजच घेतो. जसं सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची गणपतीची आरती असो वा लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा माळा शिवशंकराची आरती असो, सत्राणे उड्डाणे हुंकार वदनी मारुतीरायाची आरती असो वा जयदेव जयदेव जयात्मया राया निग निगमागम शोधिता नकळे गुणसीमा ही रामरायाची आरती असो, पण आजच्या तिथीला समर्थांचं अधिकाधिक स्मरण करायचं, त्यानंतर दासबोध ग्रंथाचं वाचन करायचं आणि जमेल त्याप्रमाणे सज्जनगड, चाफळ, शिवथरघळी जिथे समर्थांचा समर्थांचं वास्तव्य होतं त्या पवित्र क्षेत्रांना भेटी द्यायला हव्यात, दर्शन घेऊन पुनीत व्हायला हवं. तर मला सांगण्याचं तात्पर्य सांगायचं आहे की आज मी समर्थांवर रचलेली दिनकर स्वामींची आरती घेत आहे. तर अहिल्यानगर जिल्ह्यातल्या तिसगाव ता तिसगाव मठाचे जे मठाधिपती होते, समर्थांप्रती जाज्वल्य आणि उत्कट भक्तिभाव ज्यांच्या ठाई होता, तर त्या दिनकर स्वामींनी रचलेली समर्थांची आरती अशी. आरती रामदासा सद्गुरु सर्वेशा, काया वाचा मनोभावे ओवाळू परमेशा, आरती रामदासा. रामदास मूर्तिमंत रामचंद्र अवतार, कलियुगी अवतारोनी केला भक्तांचा उद्धार, आरती रामदासा. विवेक भक्ती ज्ञान शांती क्षमा विरक्ती, वैराग्य सालंकृत दया क्षमा सर्वांभूती, आरती रामदासा. आरती रामदासा. सच्चिदानंद घन रामदास केवळ, दिनकर कृपायोगे दिनकर कृपायोगे रामचंद्र निर्मळ, आरती रामदासा. समर्थ रामदास स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन इथेच आपली रजा घेते. जय जय रघुवीर समर्थ.